नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण आजच्या लेक्चरमध्ये काळ आणि काम Time and Work हा टॉपिक मित्रांनो बघणार आहोत. ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे मित्रांनो. ओके, या टॉपिकवरती कुठलेही एक्झाम असू द्या, क्वेश्चन असतो म्हणजे असतो. ओके, तर आता मित्रांनो बघा टाईप वाईज जाऊया. टाईप वाईज मी जसं जसं टाईप येत जाईल तसं तसं मी तुम्हाला सांगत जाईल कुठे काय करायचंय. ओके, तर मग बघा आता पहिला मित्रांनो टाईप काय, हा जो आहे तो काय रे टाईप 1. काय मित्रांनो टाईप 1. ओके, काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, 12 व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी 21 दिवस लागतात, तर 14 व्यक्तींना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? काय सांगितलंय मित्रांनो, 12 व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी 21 दिवस लागतात, तर 14 व्यक्तींना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? ओके, तर मग मित्रांनो असं जेव्हा असेल ना तर फॉर्म्युला आहे बघा काय, M1D1 is equal to M2D2. काय formula, M1D1 is equal to काय रे M2D2. M1 म्हणजे काय मित्रांनो पहिले व्यक्ती, D1 म्हणजे पहिले दिवस, M2 म्हणजे दुसरे व्यक्ती आणि D2 म्हणजे दुसरे दिवस. ओके, मग पहिले व्यक्ती किती मित्रांनो बघा 12 व्यक्ती, दिवस किती दिलेले आहेत आपल्याला 21 दिवस दिलेले आहेत. किती दिलेले आहेत 21. ओके, दुसरे व्यक्ती किती आहेत 14 आणि ते दिवस आपल्याला मित्रांनो काढायचे. येईल का असं? Okay, clear. मग आता इथे मित्रांनो बघा याची व्हॅल्यू काढायची, हा मल्टिप्लाय तर इकडे येताना काय होणार आहे डिवाइडच होणार आहे, बरोबर आहे ना. मग तुम्ही इथले इथे बघा माझ्यासोबत जेव्हा तुम्ही मॅथ्स शिकणार मित्रांनो तेव्हा 100% तुमचं मॅथ्स इम्प्रूव्ह होईल, ही माझी गॅरंटी. तर मग आता इथे मित्रांनो बघा 7ने भाग जातोय का, 7 दुने 14, 7 त्रिक 21 भाग जातोय, यस 7 दुने 14, 7 त्रिक 21, परत 2ने भाग जातोय मित्रांनो, बे एक बे, बे सक 12, तर काय उरलं रे 6 गुणिला 3, 6 गुणिला 3 किती मित्रांनो 18, तर किती आले मित्रांनो हे दिवस किती आले 18. तर याचा आन्सर काय असेल मित्रांनो ऑप्शन नंबर 3. काय असेल मित्रांनो आन्सर ऑप्शन नंबर 3. समजलंय, एकदम सोपा होता मित्रांनो. जायचं पुढे. ओके, बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आपल्याला, पहिला क्वेश्चन राहिला का नाही? ओके येस, दुसरा काय दिलेला आहे बघा, 25 कामगारांना एक काम सेम, आता इथं दिवसांच्या ऐवजी तास आहे, मग सेम दिवसांच्या ठिकाणी फक्त तास घ्या. काय आहे बघा, काय रे काय formula M1D1 is equal to काय M2D2, बरोबर आहे मित्रांनो. टाका व्हॅल्यू टाका, पहिले व्यक्ती किती आहे 25, तास किती आहे 18, is equal to दुसरे व्यक्ती किती आहे 30 आणि तास काढायचे, येईल का असं?
ओके, दोघांना 5ने भाग जातोय बघा, 5 5 25, 5 6 30, 6 1 6, 6 3 18. तर काय उरलं मित्रांनो? 5 गुणिला 3, 5 गुणिला 3 किती? 15. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? ऑप्शन नंबर 2. काय येईल? Option number 2. काही डाऊट मित्रांनो? समजलंय? एकदम सोपं आहे बघा. जायचं पुढे. ओके, नेक्स्ट काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, काय म्हटलेलं आहे? 18 कामगार. आता इथे बघा दिवस आणि तास दोघं दिलेले आहेत मित्रांनो. बघा 8 तास 12 दिवस. मग जेव्हा दिवस आणि तास दिलेले असेल तेव्हा मित्रांनो फॉर्म्युला काय असेल बघा, हा टाईप 2 समजा, काय हा टाईप 2, पहिला टाईप 1 क्लिअर झाला. मग दिवस आणि तास जेव्हा दिलेले असतील तर काय मित्रांनो formula M1 D1 H1 is equal to काय रे M2 D2 H2. काय M1 D1 H1 is equal to काय मित्रांनो M2 D2 H2. येईल असं. पहिले दिवस, पहिले M1 माणसं किती मित्रांनो 18, D1 दिवस किती मित्रांनो 12 आणि तास किती 8. येईल असं is equal to M2. दुसरे व्यक्ती आपल्याला काढायचे मित्रांनो, तर त्याचा क्वेश्चन मार्क D2, दिवस किती आहे 16 दिवस आहे, दुसरे किती दिवस आहे 16 आणि तास किती मित्रांनो 9, तास किती 9. येईल असं मित्रांनो. काही डाऊट तर भाग द्या. 9 1 9, 9 दुने 18, येईल असं. बे एक बे, बे आठी 16. किती सोपं आहे बघा. दोघांना 4ने भाग किंवा 8 8 कॅन्सल होतोय डायरेक्ट बघा, 8 8 कॅन्सल होतोय. तर काय उरलं रे फक्त 12 उरलं. काय उरलं 12. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो ऑप्शन नंबर 4. समजलंय? एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. बघा मध्ये इक्वल टू असेल आणि मल्टिप्लिकेशन असेल ना, कारण हा इकडे त्यांना भागीला होणार आहे ना, डिवाइड होणार आहे. ओके, मग तुम्ही इथल्या इथे जरी कट केलं तरी मित्रांनो आपलं काय आन्सर येणार आहे, तरी मित्रांनो आपला आन्सर काय येणार आहे. समजलंय सगळ्यांना? काही डाऊट? जायचं पुढे. ओके, इझी आहे का सांगा मला. जायचं पुढे. नेक्स्ट काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, 15 मजुरांना एक काम पूर्ण करण्यासाठी किती 10 तास लागतात, तर 50 मजुरांना तेच काम पूर्ण करण्यासाठी किती तास लागतील? पहिल्याच टाईप वरती काय formula M1 D1 is equal to काय मित्रांनो M2 D2. काय formula M1 D1 is equal to काय M2 D2. M1 पहिले माणसं किती मित्रांनो 15, किती रे 15, दिवस किती, दिवस किती तास, दिवस म्हणजे तिथं तास आहे किती 10, is equal to दुसरे मजूर किती 50 आणि दुसरे तास काढायचे. येईल असं 10 1 10, 10 5 50, 5 1 5, 5 3 15. काय उरलं मित्रांनो 3 1 3 तास. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो ऑप्शन नंबर 1. काय येईल ऑप्शन नंबर 1. काही डाऊट? समजलंय? एकदम इझी आहे का? बोला. एकदम इझी मित्रांनो, एकदम इझी. सांगा मला काही डाऊट? समजलंय सगळ्यांना? जायचं पुढे.
नेक्स्ट काय दिलेलं आहे नेक्स्ट? हा, सेम हे टाईप 2 वरती. हा, आता इथे मित्रांनो काम पण दिलेलं आहे बघा, काम पण दिलेलं आहे. आता इथे काम काय मित्रांनो बघा, मागच्या टाईप मध्ये मित्रांनो काम सेम होतं. बघा काम काय होतं सेम. इथे बघा तुम्ही बघत असणार तेच काम म्हटलेलं आहे, तर 50 मजुरांना तेच काम, म्हणजे इथं काम काय होतं मित्रांनो सेम होतं. काम काय होतं सेम. पण आता इथे बघायला गेलं मित्रांनो, आता याच्यात काम वेगवेगळे आहे मित्रांनो. बघा इथं काम काय करायचं रे, टेबल बनवणे. काम काय करायचंय मित्रांनो, टेबल बनवणे. काय करायचंय, टेबल बनवणे. हे आपल्याला मित्रांनो इथे काय करायचंय, काम करायचंय. ओके, काय काम करायचंय बोला, टेबल बनवणे. काय बनवणे, टेबल बनवणे. मग आता इथे मित्रांनो बघा, जेव्हा काम वेगळं असेल तर त्या कामाने डिवाइड करायचं मित्रांनो. काय बघा, काय इथे फॉर्म्युला काय तयार होईल, M1 D1 upon W1 is equal to काय मित्रांनो, M2 D2 upon W2. काय formula, M1 D1 upon W1 is equal to M2 D2 upon W2. W1 W2 हे काय मित्रांनो काम आहे. जेव्हा काम वेगळं असेल तर कामाने डिव्हाइड करायचंय मित्रांनो. काय करायचंय, डिव्हाइड करायचंय. काय सांगितलं मी, जेव्हा काम वेगळं असेल मित्रांनो, काय जेव्हा काम वेगळं असेल तर त्या कामाने मित्रांनो काय करायचंय, डिव्हाइड करायचंय. काय करायचंय, डिव्हाइड करायचंय. समजलंय का मी काय सांगितलं? ओके, मग आता इथे मित्रांनो बघा काय रे, पहिले व्यक्ती किती मित्रांनो 6, दिवस किती आहे 15, आणि पहिलं काम किती मित्रांनो 30. किती टेबल बनवायचे, 30 टेबल बनवायचे, बरोबर आहे. Is equal to दुसरे व्यक्ती मित्रांनो किती 8 कामगार, किती 8 कामगार, दिवस किती मित्रांनो, दिवस काढायचे आणि काम काय दुसरं किती 40 टेबल बनवायचे. किती टेबल बनवायचे मित्रांनो, 40 टेबल बनवायचे. ओके, येईल का असं सांगा मला, काही डाऊट? मग आता इथे मित्रांनो बघा मध्ये इक्वल टू असेल आणि जर प्लस मायनस नसेल ना, इथे प्लस मायनस दिसतंय का मी बघा एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने बघा काय इथे बघा काय मध्ये इक्वल टू जेव्हा असेल आणि मध्ये प्लस किंवा मायनस नसेल तर डायरेक्ट सरळ सरळ मित्रांनो वरचं वरच्या सोबत कट करायचं आणि खालचं खालच्या सोबत कट करायचं. मग खालती बघा हा एक शून्य आणि हा एक शून्य दोघांचा कॅन्सल होतोय, होतोय का? होतोय, बरोबर आहे मित्रांनो. आता बघा इथे काय येईल, 3 1 3, 3 5 15.
सेम 4 1 4, 4 दुने 8 येईल असं. आणि सेम बे एक बे, बे त्रिक 6 येईल असं. तर काय उरलं मित्रांनो? क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू काय विचारली? 3 गुणिला 5, 3 गुणिला 5 किती रे? 15. किती येईल? 3 गुणिला 5 किती? 15. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? ऑप्शन नंबर 1. काय येईल? Option number 1. काही डाऊट? समजलंय? Okay, clear. जायचं पुढे. ओके, नेक्स्ट काय दिलेलं आहे मित्रांनो पुढचं बघा. आता इथे काम काय मित्रांनो, समजलं का? मग जेव्हा काम वेगळं असेल तर त्या कामाने काय करायचंय मित्रांनो? डिवाइड करायचंय. काय करायचंय? डिवाइड करायचंय. समजलं इथपर्यंत? मग आता इथे मित्रांनो काय दिलेलं आहे बघा, 20 कामगारांना 25 तासात ही 30 बाय 40 आकारमानाची भिंत रंगवायची. म्हणजे इथं काम काय मित्रांनो? भिंत रंगवणे. काम काय आहे? भिंत रंगवणे. मग सेम फॉर्म्युला काय रे? M1 D1 upon W1 is equal to काय रे? M2 D2 upon W2. आहे का? येईल का असा फॉर्म्युला? काम काय मित्रांनो इथे वेगवेगळं काय करायचंय? भिंत रंगवायची, काम वेगवेगळं आहे. मग आता इथे मित्रांनो सेम पहिले व्यक्ती किती रे? 20. किती व्यक्ती आहे? 20. दिवस, दिवसच्या इथे ठिकाणी तास आहे, मग तास घ्या किती आहे? 25. पहिलं काम काय? 30 गुणिला 40, 30 बाय 40 आकारमानाची भिंत बनवायची ना, मग ते जसंच्या तसं घ्यायचं. तर 15 कामगार किती तासात म्हटलेलं आहे मित्रांनो काय? तर 15 कामगार किती तासात काय रे? 45 बाय 60 आकारमानाची काय रे भिंत रंगवतील. 45 बाय 60 आकारमानाची काय भिंत रंगवतील. मग काय येईल मित्रांनो बघा, काय काय कट होतंय बघा, बघा होतंय का हे बघा, 15 त्रिक 45, 15 दुने 30, जातोय का भाग? जातोय, यस. एक येईल 3 1 3, 3 5 15 येईल असं. सेम बे एक बे, बे 10 20. कट करत राहायचं फक्त, जे सेम सेम दिसेल ते कट करायचं. सेम हे मित्रांनो इथं बघा, 5 1 5, 5 5 25, हे दोघांना 20 भाग जातोय बघा, 20 दुने 40, 20 त्रिक 60, बरोबर आहे. हे परत 2 आणि इथं भाग जातोय, बे एक बे, बे पंचे 10. जसं जसं कट होत राहील ना मित्रांनो तसं तसं कट करत जायचं. बघा आता वरती काय उरलं रे? 5 गुणिला 5 किती? 25. ओके, खाली काहीच उरलेलं नाही. Is equal to इथं वरती काय फक्त क्वेश्चन मार्क उरलाय आणि इकडे खाली काय उरलाय रे? 3. मग 3 भागीला इकडे येताना काय होईल मित्रांनो? गुणिला होईल. 25 त्रिक किती होतात? 75. 25 त्रिक किती होतात? 75. तर याचा आन्सर काय येणार आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर 3. काय येणार आहे? Option number 3. समजलंय मित्रांनो? ओके, एवढं सोपं आहे बघा, काय अवघड आहे का? अजिबात अवघड नाहीये. जायचं पुढे, काही क्लिअर, काही डाऊट? ओके.
आता बघा काय रे, काय म्हटलेलं आहे, 8 व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी 14 दिवस लागतात, तर 21 व्यक्तींना त्याच कामाचा 3/4 हिस्सा, म्हणजे आधी जे काम होतं मित्रांनो त्याचा 3/4 हिस्सा पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील. म्हणजे इथं काम काय वेगवेगळं दिसतंय, आधी पूर्ण काम केलंय आणि नंतर 3/4 हिस्साच पूर्ण केलेला आहे, बरोबर आहे ना. ओके, तर मग सेम फॉर्म्युला काय रे, M1 D1 upon W1 is equal to काय मित्रांनो, M2 D2 upon W2. Okay, M1 D1 upon W1 is equal to काय रे, M2 D2 upon W2. Okay, तर पहिले व्यक्ती किती मित्रांनो, 8 व्यक्ती, किती आहे, 8 व्यक्ती. ओके, D1 पहिले दिवस किती रे, 14 दिवस आहे. पहिलं काम काय मित्रांनो, एक काम म्हटले ते काम काय मित्रांनो, एक काम. मग ते काम आपण काय करू घेऊया मित्रांनो, डब्ल्यूच घेऊया. त्याचं काही दिलेलं आहे का आपल्याला, नाही दिलेलं आहे काम, मग कामाचा आपण डब्ल्यू घेऊन टाकला. Okay, clear. Okay, is equal to, okay मित्रांनो, M2 दुसरे दिवस किती रे, 21. हे दुसरे व्यक्ती किती, 21 दिवस आपल्याला काढायचे. आणि दुसरं काम काय, 3/4 कोणाच्या रे, आधीच्या कामाचं. आधीचं काम काय मित्रांनो आपलं डब्ल्यू आहे, आधीचं काम काय आपलं डब्ल्यू, आणि त्या डब्ल्यूचं 3/4 हिस्सा म्हटलेलं आहे, म्हणून त्या डब्ल्यूचा काय घेतलं 3/4. येईल असं काही डाऊट मित्रांनो सांगा मला, काही डाऊट? ओके, तर हा डब्ल्यू डब्ल्यू इथं काय होऊन जाईल मित्रांनो, कॅन्सल होऊन जाईल. हा 4 भागीला वरती जाताना काय होईल, गुणीला, बरोबर आहे ना, वरती जाईल ना तो बेसिक नुसार. मग आता इथे बघा काय येतंय मित्रांनो, बघा 8 गुणीला 14 is equal to 21 गुणीला 4, हा 4 वरती जाईल, बरोबर आहे का मित्रांनो, गुणीला क्वेश्चन मार्क अपॉन 3 येईल का असं सांगा, काही डाऊट इथं? तर काय येईल रे, 4 1 4, 4 दुने 8, 3 1 3, 3 7 21, 7 1 7, 7 दुने 14. तर क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू काय आली मित्रांनो, 2 गुणीला 2, 2 गुणीला 4, 2 गुणीला 2 म्हणजे किती रे, 4. तर किती दिवस लागतील मित्रांनो, 4 दिवस लागतील. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो, ऑप्शन नंबर 2. काय येईल, ऑप्शन नंबर 2. समजलंय सगळ्यांना, काही डाऊट? ओके, क्लिअर झालंय का सांगा मला. ओके, समजलंय. मग काम जेव्हा वेगवेगळं असेल तर कामाने काय करायचं मित्रांनो, डिवाइड करायचं. ओके, मग आता सेम आहे मित्रांनो, बघा सेम आहे, तर हा तुम्ही होमवर्क घ्यायचा आहे. काय घ्यायचा आहे, होमवर्क घ्यायचा आहे मित्रांनो, तुम्ही सॉल्व्ह करून दाखवायचा आहे मला. काय करून दाखवायचं आहे, सॉल्व्ह करून दाखवायचा आहे. समजलंय, काही डाऊट? Okay, next.
बघा, त्या आधीच्या कामाचं अर्ध काम म्हटलेलं आहे. मग सेम आहे मित्रांनो, आधीचं काम काय घेणार? डब्ल्यू, आणि इकडे काय घेणार रे? अर्ध म्हटलंय. अर्ध म्हणजेच काय? 1/2 कोणाच्या? आधीच्या कामाचं. असं येणार इथं खाली. करणार तुम्ही, सोडवणार सेम आहे. मग मित्रांनो आपण तुम्ही काय करायचं आहे? सॉल्व्ह करायचं आहे. काय करायचं आहे? सॉल्व्ह करायचं आहे. करणार तुम्ही? ओके का सॉल्व्ह करून देऊ? बघा काय रे, पहिले व्यक्ती किती? 8. किती? 8. ओके, दिवस किती? 20. पहिलं काम काय घेतलं आपण? डब्ल्यू. ओके, दुसरे दिवस व्यक्ती किती? 12. दिवस काढायचे आणि दुसरं काम काय? अर्ध. अर्ध म्हणजे 1/2 कोणाच्या रे? आधीच्या कामाचं. आधीचं काम काय होतं आपलं? डब्ल्यू होतं. येईल असं. हा डब्ल्यू डब्ल्यू काय होऊन जाईल? कॅन्सल. हा 2 भागीला वरती जाताना काय होईल? गुणीला. मग काय येईल बघा, 8 गुणीला 20 is equal to 12 गुणीला 2 गुणीला क्वेश्चन मार्क येईल असं. काही डाऊट? तर काय येईल मित्रांनो बघा, बे एक बे, बे चोक 8, बरोबर आहे. 4 त्रिक 12, 4 पंचे 20. तर काय आलं इथं? 4. आता भाग जातोय का नाही? 4 गुणीला 5 किती रे? 20. आणि हा 3 भागीला इकडे येताना भागीला होईल, म्हणजे क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू काय येणार आहे इथं? 20 भागीला 3. किती येणार आहे रे? 20 भागीला 3. आता असा आन्सर आहे का मित्रांनो? नाही. मग इथं जर कमी करता आलं ना, अजून भाग देता आला ना, तर भाग द्यायचा. मग आता इथे मित्रांनो बघा, 20 हा 3च्या पाड्यात डायरेक्ट येतो का? नाही. मग 3च्या पाड्यात 20पेक्षा कोण कमी येतं? 18 येतं. 3 सक 18. किती? 3 सक 18. किती उरले रे? 20 मधून 18 गेले, किती उरले? जे उरले ना ते असे साईडला असे असे लिहायचे मित्रांनो. आणि हा खालचा जो भागीला आहे तो जसाच्या तसा लिहायचा. मग याचा आन्सर काय येईल मित्रांनो? 6 2/3. म्हणजे याचा आन्सर काय येईल रे? ऑप्शन 1. समजलं कसं केलं? 3च्या पाड्यात डायरेक्ट 20 येतो का? नाही. मग त्याच्यापेक्षा आपण कमी घेतो ना. 3 सक किती? 18. 3 सक 18. किती उरले? 20 मधून 18 गेले, 2 उरले. हे 2 असे साईडला लिहायचे आणि हा 3 भागीला जसाच्या तसा लिहायचा मित्रांनो. समजलंय? तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? 6 2/3 दिवस. काय येईल? 6 2/3 दिवस. समजलंय? मग येईल असं. ओके, क्लिअर झालंय सगळ्यांना? हा, आता मित्रांनो हा टाईप पुढचा टाईप आहे. बघा आतापर्यंत आपण किती 3 टाईप शिकलो मित्रांनो. मग याचे रिव्हिजन घेऊया. बघा काय काय मित्रांनो, बघा काय सांगितलं. पहिलं काय मित्रांनो, काम सेम असेल, काम काय? वर्क is same. तर काय फॉर्म्युला? काय formula? M1 D1 is equal to काय मित्रांनो? M2 D2. काय formula? M1 D1 is equal to M2 D2. Okay, आणि जेव्हा तास दिवस तास दोघं दिलेले असतील तर काय formula? M1 D1 H1 is equal to M2 D2 H2. काय रे? M1 D1 H1 is equal to M2 D2 H2. Okay, काम जेव्हा सेम असेल तर काय? M1 D1 is equal to M2 D2. आणि जर हा दिवस तास दोघं दिलेले असतील तर काय? M1 D1 H1 is equal to M2 D2 H2. Okay, कळालं? आणि जेव्हा वर्क वेगळं असेल मित्रांनो, वर्क is different, जर वर्क वेगळं असेल, काय रे, वर्क वेगळं असेल तर काय मित्रांनो फॉर्म्युला बोला? M1 D1 upon W1 is equal to काय रे, M2 D2 upon W2, बरोबर आहे. M1 D1 upon W1 is equal to M2 D2 upon W2. Okay, राहील लक्षात? एवढे आपण आता टाईप आजच्या लेक्चरमध्ये बघितले. तर मित्रांनो क्लिअर? तर बघा मित्रांनो, सेम असं बेसिक पासून तुमचं मॅथ्स आणि रिझनिंग मी तुमचं मित्रांनो क्लिअर करणार आहे. ओके, ज्याला मित्रांनो बघा हे मॅथ आणि रिझनिंगची मित्रांनो जर लेक्चर आवडलं असेल तरच मी सांगतोय. जर तुम्हाला गणित बुद्धिमत्ता एकदम पक्क करायचं असेल, एकदम परफेक्ट करायचं असेल तर मित्रांनो, आणि बघा सेम टाईप वरती आपण किती क्वेश्चन घेतले बघितले असणार. जर तुम्हाला आउट ऑफ मार्क मित्रांनो तुम्ही जर परीक्षा देणार असणार आणि त्याच्यात चांगले जास्तीत जास्त मार्क आणायचे असतील, तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर मित्रांनो तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. एकदम कमी फीजमध्ये तुम्हाला बॅच भेटेल मित्रांनो. ओके ओके, एकदम कमी फीजमध्ये ओके तुम्हाला बॅच भेटणार आहे. ओके, ज्यांना घ्यायचं असेल, ज्यांना वाटत असेल की नाही मला अजून स्कोअर आला पाहिजे आणि ज्यांना ऑलरेडी येत असेल तर तुम्ही फक्त युट्यूबवरती लेक्चर बघा. माझं पैसे कमवणे हा उद्देश नाहीये, मुलं घडवणे हा माझा उद्देश आहे. Okay, clear? जर तुम्हाला मित्रांनो जर वाटत असेल की नाही आपल्याला बॅच परचेस करायची तर तुम्ही बॅच मित्रांनो परचेस करू शकतात. ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुमचा डिटेल्स तुम्ही कुठून आहात पाठवा. ओके, मी सर्व बॅच बद्दल आपलं मित्रांनो काय ॲप देखील आहे सुहास सर, हे तुम्ही प्ले स्टोअरला ॲप बघा Suhas sir maths. Okay, clear? तर तुम्हाला प्ले स्टोअरला ॲप पण भेटून जाईल. ओके, त्याच्यावरती तुम्ही ते ॲप डाउनलोड करून घ्या. ओके, आणि सर्व बॅचेस बद्दल तुम्हाला माहिती त्या ॲपवरती भेटणार आहे मित्रांनो. Okay, thank you so much.